नमस्ते यूट्यूब फॅमिली, मी आहे संगीता. संगीता बनसोडे कुकिंग या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आज करायचे बघा कुरकुरीत मैद्याचे शक्करपाळे. बघा इथे घेतला अर्धा किलो मैदा आणि पाव किलो साखर दळून घेतली आणि मैदा चाळून घेऊन साखर त्याच्यात मिक्स करून घेतली. बघा मी छानपैकी मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झालं की एक वाटी तूप गरम करून त्याच्यात टाकून घ्यायचं. त्याला आपण मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये, एकजीव करून घ्यायचं त्यात तुपाला मैद्यामध्ये आणि साखर पिठामध्ये, आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं मळून घ्यायचं. निब्बर हुंडा असा, जेवढं घट्ट होईल तेवढं घट्ट पीठ मळून घेतलं. बघा केला बघा घट्ट हुंडा. आता याला अर्ध्या तासासाठी थोडं झाकून ठेवायचं. हे बघ घट्ट पीठ करून ठेवलं मी, थोडा वेळ झाकून ठेवूया याला. चला तर मग आता शंकरपाळे लाटून घेऊया, चपाती लाटून घेऊया. त्याला मोठा हुंडा घ्यायचा आणि त्याला जाडसर लाटून घ्यायचं. मी घेत आहे बघा जाडसर लाटून. खूप निब्बर आहे पीठ, खूप हार्ड चालू आहे लाटायला. जाडसर लाटून घ्यायचं. जाडसर लाटून झालं की याला चाकून चारी कोंटे कापून घ्यायचे. ते चिरलेले असतात ना, चारी कोंटे कापून घ्यायचे. त्याला आकार चांगला दिसत नाही ना, त्याच्यामुळं ते चारी कोंटे कापून घेऊन मी चाकून कापून घेतली ती चपाती. छोटे छोटे काप करून घ्यायचे. अर्धी चपाती मी बाजूला ठेवली, त्याचे कट करून घेतले छोटे छोटे, आणि दुसरी अर्धी चपाती मी कापून घेत आहे. खूप छान लागतात असे शंकरपाळे करून बघा तुम्ही, खूप स्वादिष्ट पण लागतात, कुरकुरीत ठिसूळ पण होतात. माझ्या चॅनलमध्ये नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असे छोटे छोटे काप कापून घ्यायचे, असे क्रॉस असे कापून घेतले तिरपे तिरपे, म्हणजे शंकरपाळे आपले दिसायला छान दिसतात क्रॉस कापले म्हणजे. आता कापायला थोडा वेळ लागेल. असे क्रॉस कापून घ्यायचे.
झाले बघा कापून आपले चपातीचे छोटे छोटे तुकडे केले. हे जोडून असलेले एक एक काढून घ्यायचे. बघा किती जाड आहेत, असे जाडसर बिस्किटासारखे खूप छान लागतात. बघा किती जाड आहेत, हे बघा इतके जाड, खूप छान लागतात. आता तळायला टाकले आपण. हे बघा किती छान कलर यायला बघा. मंद आचेवर भाजायचं, किती छान कलर यायला बघा. बघू शकता तुम्ही. चला तर मग भाजली आता, खूप छान कलर आला आहे, तांबूस तांबूस. हे बघा झाली आपली शंकरपाळी तयार. हे बघा एकदम हाताने तुटणारे ठिसूळ, एकदम एकदम ठिसूळ मस्का बिस्किट सारखे, एकदम खायला पण इतके स्वादिष्ट लागतात, खूप छान लागतात. नक्की करून बघा. माझ्या चॅनलमध्ये नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा, लाईक करा व्हिडिओला. बाय.